हॅलो नमस्कार, स्वागत आहे सई किचन ब्लॉगच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे, जे की थंडीमध्ये खूप असे खाल्ले जातात आणि सर्वांना खूप आवडतात सुद्धा. मेथी आवडत नाही पण पराठे मात्र सर्वांनाच आवडतात घरामध्ये. तर इथं मेथी जी आहे ती मी स्वच्छ करून घेतलेले आहे, खोडून घेतलेले आहे. फक्त पानं पानंच इथं मी वापरले आहेत मेथीची आणि बारीक बारीक असे चिरून घेतलेले आहे. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहे मेथी आणि त्यामध्ये घातलेले आहेत मसाले, जसं की जिरे पावडर, धने पावडर घातलेले आहे, लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे आणि ओवा जो आहे तो हातावरती असा क्रश करून यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे अर्धा चमचा जे आहे ते हळद पावडर घातली, हिंग घातल्यामुळे पराठ्याला जे आहे ते खूप अशी टेस्टी येते, त्यामुळे यामध्ये हिंग घातलेला आहे, पांढरे तीळ घातलेले आहेत. तर यामध्ये घातलेलं आहे आलं लसूण हिरवी मिरची, त्याची पेस्ट करून घेतली आणि तीसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. एक वाटी जी आहे ती यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये घालू शकता, पण माझं संपलं होतं त्यामुळे मी नाही घातलं. अर्धी वाटी जी आहे ते दही घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि पाणी घालून याचा छानपैकी असा एक घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. छानपैकी मिक्स करून घेतला आणि अशा प्रकारे गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं तेल लावून घेतलं आणि छानपैकी झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी याला मी असं भिजवून देणार आहे छानपैकी. आणि त्यानंतर जे आहे ते मी पराठे लाटून घेणार आहे. तर पराठे लाटण्यासाठी इथे मी घेतलेला आहे पॅन. पॅन छानपैकी गॅसवरती ठेवून दिला आणि पॅन गरम होईपर्यंत म्हटलं चला पराठे लाटून घ्यावेत. छानपैकी असे गोळे गोळे तयार करून घेतले, जेणेकरून जे हव्या त्या आकारामध्ये आपल्याला पराठे करायचे आहेत त्या आकारामध्ये मी इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत. लहान किंवा मोठ्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही पराठे बनवू शकता. तर मी ते मीडियम साईजमध्ये पराठे बनवून घेणार. तर अशा प्रकारे गोळे तयार करून घेतले. सुक्या गव्हाच्या पिठामध्ये असं डीप करून घेतलं आणि छानपैकी अशी छोटीशी पुरी लाटून घेतली. त्यानंतर त्यामध्ये तेलाचा असा हात लावून घेतलेला आहे, जेणेकरून पराठ्याला जे आहे ते खूप असे लेअर सुटले जाते आणि छानपैकी आपल्याला पराठा असा गोलाकार आकारामध्ये मी लाटून घेणार आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पराठा लाटून घेऊ शकता. अगदी त्रिकोणी वगैरे तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता. अशा गोलाकार आकारामध्ये मी ते पराठा लाटून घेतलेला आहे. पॅनसुद्धा छान गरम झाला होता, त्यामध्ये लाटा इथे मी घालून घेतलेला आहे आणि छानपैकी असा अलटून पालटून प्रेस करून मी आता छानपैकी याला भाजून घेणार आहे, जेणेकरून पराठा जो आहे तो छानपैकी असा भाजला जाईल. तर अशा प्रकारे जे आहे ते मी पराठा इथे भाजून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता. मी ते तेलाचा वापर केलेला आहे आणि छानपैकी पराठा इथे भाजून घेतलेला आहे. टोमॅटो केचपसोबत असा गरमागरम सर्व केलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा पराठा तयार झालेला आहे. अगदी गरमागरम टेस्टी आणि हेल्दी असा मेथीचा पराठा आपला तयार आहे. केचपसोबत मी इथे गरमागरम मेथीचा पराठा सर्व केलेला आहे. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओला एक लाईक जरूर करा. Bye bye.